दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभेच्या जागा वाटपाची चर्चा सुरू असतानाच रायगडमध्ये आता पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. शिंदे गटाचे पक्षप्रतोद भरत गोगावले यांचे सुपुत्र लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात उतरण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. आमदार भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांचे भावी खासदार अशा आशयाचे पोस्टर्स झळकताना दिसत आहेत. मंत्रिपद न मिळालेल्या गोगावलेंनी आता लोकसभेच्या जागेवर दावा केला की काय अशी चर्चाही जिल्ह्यात सुरू आहे. राज्यातील महायुतीमध्ये जागा वाटपावरून सुप्त वाद सुरू आहेत. या ठिकाणी अजित पवार गटाचे सुनील तटकरे हे खासदार आहेत. त्यामुळे अजित पवारांनी या जागेवर आधीच दावा केलाय. दुसरीकडून शिवसेनेकडून अनंत गीते हे मैदानात उतरणार असल्याचं स्पष्ट आहे. त्यातच आता तिसऱ्या उमेदवाराची भर पडण्याची शक्यता वर्तवली जाते. शिंदे गटाचे भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांचे या भागात पोस्टर्स लावण्यात आले आहेत. रायगडमध्ये शिंदे गटाचे तीन आमदार असतानाही मंत्रिपद मिळालं नाही, तर नंतर सत्तेत आलेल्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या अदिती तटकरे यांना मात्र मंत्रिपद आणि पालकमंत्रीपदही देण्यात आल्याने शिंदे गटात नाराजी होती. राज्यातील मंत्रिमंडळाच्या विस्ताराची ज्या ज्यावेळी चर्चा होते त्या त्यावेळी शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांचे नाव आघाडीवर असते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर भरत गोगावले यांना मंत्रिपद आणि रायगडचं पालकमंत्रीपद मिळणार हे फिक्स असताना ऐनवेळी त्यांना थांबण्यास सांगितलं. तेव्हापासून भरत गोगावले यांना मंत्रिपदाची हुलकावणी सुरूच आहे. आता त्यांचे सुपुत्र विकास गोगावले हे रायगड लोकसभा लढवण्यास इच्छुक असल्याचं बोललं जातंय. याच उद्देशाने गोगावले यांच्या समर्थकांनी आता महाड शहरासोबतच इतरत्र खुलेआम भावी खासदार म्हणून विकास गोगावले यांच्या नावाने बॅनरबाजी केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे सुनील तटकरे विरुद्ध ठाकरे गटाचे अनंत गीते यांच्या वादात आता तिसऱ्या उमेदवाराची भर पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.